16 ऑगस्ट रोजी होणाऱ्या दहीहंडी उत्सवाची विस्तृत माहिती देण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी वैकुंठदादा मित्रमंडळाचे सर्वे सर्वा, सर्वांचे श्रद्धास्थान वैकुंठशेठ पाटील, आमचे मार्गदर्शक साळवी सर, श्रीकांत सर, उपस्थित सर्व वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अगदी अल्पशा कालावधीत आपल्या सगळ्यांना बोलले सगळे पत्रकार मित्र. सर्वप्रथम 2 वर्षापूर्वी वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव तांबडशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं. म्हणजे वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत 2 दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो. लोकांचा वाढता पाठिंबा, वाढतं प्रोत्साहन पाहून की खऱ्या अर्थानं मानवी मनोरे रचत हा संपूर्ण खेळ जो महाराष्ट्रात जास्तीत जास्त कोकण आणि मुंबई परिसरात दृढ आहे, त्याला तशी अधिक अधिक चालना द्यावी म्हणून पेण तालुक्यातले स्थानिक रायगड जिल्ह्यातले दहीहंडी पथक याच्यात समाविष्ट व्हावे, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून यावर्षी आम्ही तांबडशेत, वाशीनाका हे जसे 2 वर्षापूर्वी सुरू झाले ते 2 या ठिकाणी यावर्षी आहेतच, परंतु तिथल्यानंतर वडखळ आणि नागोठणे म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये अजून 2 असे एकूण 4 वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या बॅनरखाली हे 4 दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरे होणार आहेत. तर पहिला तांबडशेत या ठिकाणी, दुसरा वाशीनाका, तिसरा वडखळ आणि चौथा नागोठणे. साधारणतः गेल्या वर्षी दोन्ही ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि वाशीनाका या दोन्ही ठिकाणी 14-14 दहीहंडी पथकानं याचा सहभाग घेतला होता. कारण जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा असतात, लाखा लाखाचे बक्षीस असतात. यावर्षी 1,11,111 अशी सर्वप्रथम पारितोषिक आपण ठेवले. आणि एक नव्यानं आम्ही गेल्या वर्षापासून याच्यात एक नवीन संकल्पना मांडली की बरेचसे दहीहंडी, मला कोणावर टीका करायची नाही, परंतु बरेचसे दहीहंडी उत्सव होतात, बाहेरचे लोक येतात. 2 वर्षापूर्वी वडखळला प्रकार झाला होता की मुंबईचे लोक येऊन आपल्या स्थानिक लोकांना कुठेतरी चालना कमी मिळते, परंतु आम्ही गेल्या वर्षी सलामीसाठी आपले जे स्थानिक गावचे गोविंदा पथक आहेत त्यांना तिसऱ्या थराची सलामी देऊन त्यांना 5-5 हजार रुपये आम्ही सलामीचे दिले होते. यंदा सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहेत 6वी थरावरची, 7व्या थरावरची, त्यांना 10,000 रुपये आणि स्थानिक याच्यामध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल, इकडे पलीकडे वडाव असेल, वाशी असेल, इथली गोविंदा पथकं एवढी काही प्रॅक्टिस करत नाही, ते 7-8 थर लावू शकत नाही, परंतु 3 थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी 5,000 रुपये दिले होते. त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे, हा ही याच्या मागची एक दृढ संकल्पना आहे. आणि गेल्या वर्षी चांगला त्याला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे यंदा सुद्धा नागोठण्या भागामध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये सुद्धा, कारण वडखळमध्ये बरंचसं वडखळ गाव इतका मोठा आहे की तिथल्या पंचक्रोशीतली बरीचशी मंडळी वडखळ येऊन थांबते आणि वाशी नाका एक चांगला स्पॉट आहे, तिथं आमच्या खारीपाटातली आणि तांबडशेतला पूर्ण दादर, हमरापूर या भागातली मंडळी येतात. त्यामुळं अतिशय गुण्यागोविंदाने साजरा होणार हा उत्सव, याच्यामध्ये सुद्धा ही सगळी आमची वैकुंठ पाटील मित्रमंडळाची सगळी मंडळी अथक परिश्रम करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे येणाऱ्या या 6 दिवसामध्ये अधिकाधिक मंडळ, यंदा आत्ता सुद्धा आमच्याकडे 15 नोंद एंट्री आलेल्या आहेत, तांबडशेतच्याही आल्यात, वडखळच्याही आल्यात आणि वाशीनाक्याच्या, परंतु आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यंत हा विषय जावा. आणि याच्या मागची एक संकल्पना की आम्ही सुरुवातीला 2-3 वर्ष पेण विधानसभा मर्यादित हा कार्यक्रम ठेवतोय, त्यामुळं रोह्यापासून जिथं पेण विधानसभेचा मतदारसंघ सुरू होतो तिथपासून ते खारपाड्यापर्यंत अशी ह्या लोकांना याच्या संधी दिली जाईल. याच्या बाबतीत विस्तृत आता सन्मान्य वैकुंठ पाटील बोलतो.
नमस्कार. दहीहंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे. या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन आहे. या आयोजनामध्ये 4 दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिहू भाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासू भाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले 2 ते 3 वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे. कुठेही आमच्या 2-3 वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाही आहे. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या, कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील, आपल्या विभागातील, आपल्या मतदारसंघातील जे काही दहीहंडी पथक आहेत यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. आम्ही म्हैसबाडमध्ये गेलो होतो, आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे हे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. यावेळेला जशा 4 दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा. आणि आम्ही यावेळेला जवळपास 10,000 टी शर्ट्सचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहे ती पोलीस यंत्रणा असेल, तहसील यंत्रणा, सर्व सगळ्यांना कल्पना दिली आहेत. आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेले आहेत. साधारण या 3 ते 4 दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी 200-200 स्वयंसेवक या ठिकाणी ठेवलेले आहेत.
विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा भाग बघितला तर जवळपास 3 लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे आणि त्या भागामध्ये हा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतोय. शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो, परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो, पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त जतन आणि संस्कृती परंपरा ही आपली जोपासली गेली पाहिजे त्या उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतोय. या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा पूर्ण जोरात साजरा व्हायला पाहिजे या हेतूने आम्ही हे सगळं करत आहोत. 11,000 आहे बक्षीस.
1,11,111.
हां, आपलं विशेष करून जिते भाग आणि आपला हमरापूर रावे दादर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी तांबडशेत तिथे आयोजित केले आहे, तिथे 1,11,000 बक्षीस आहे. वाशी नाक्यावर 1,11,000चं त्या ठिकाणी बक्षीस ठेवलं आहे आणि नागोठण्यामध्ये 1,11,000चं बक्षीस ठेवलं आहे. आता जे वडखळला आमची अलायन्समध्ये म्हणजे युगंधर संस्था आणि आमच्या माध्यमांना जी आहे त्याच्या त्या ठिकाणचं बक्षीस आहे ते ते कन्सर्न करून त्या ठिकाणी हे होतील. या 3 ठिकाणी त्या प्रकारे ठेवले आणि सलामी या 2 ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि आपलं वाशीनाका इथे सलामी जी आहे ती बाहेरची जी पथकं येतील त्यांना 10,000 रुपये सलामी ठेवलेली आहे. आणि स्थानिक पातळीवरचं मिलिंद पाटलांनी सांगितलं की मागच्या वेळेला मी 3-3 हजार रुपये स्थानिक पातळ्यांना थराला दिले होते. आणि ह्याच्यामध्ये विशेष करून आम्ही एक गोष्ट बघितली की यशवंत हायकर्स म्हणून जी काय खोपोलीची संस्था आहे त्याच्या माध्यमातून बाळ गोविंदांना कुठेही दुखापत होऊ नये म्हणून सिक्युरिटीसाठी त्यांची माणसं त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांना ते जॅकेट आणि सगळे हे करून थोडं कुठे हे झालं कुठे इजा जाऊ नये म्हणून त्या ठिकाणची सुद्धा आपण काळजी घेतली आहे. विशेष करून गोविंदा पथकं जी आहेत ती त्यांचे इन्शुरन्स वगैरे जे काय ते काढून घेतलेले आहेत आणि तशा प्रकारचं आहे. कुठेही काही होता का, इव्हन आम्ही जो काही सरफेस आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कुठे म्हणजे गोविंदा पथक जर अयशस्वी ठरला तर ते थर जर खाली आले तरी सुद्धा कुठेही इजा होऊ नये याच्यासाठी आम्ही सर्वतोपरी काळजी घेतलेली आहे.
ना, त्या दिवशी मी महेशबाडला गेलतो तर त्यांची एक त्या गोविंदा पथकावाल्यांची एक अपेक्षा आहे मंडळाकडनं की तुम्ही दोर टाकून ठेवावं, कप्पी आणि दोर टाकावं.
ती सगळी
आणि तो आपल्याकडे नाही हे होत, खोपोलीपासून पुढं टाकला जातो, दोर टाकतात, त्याचा गरज भासला तरच यूज करता येतो त्याला.
ती सिस्टीम यशवंती हायकर्सला आम्ही पेड करून त्या ठिकाणी त्यांचे जे काही चार्जेस पेड करून त्यांना सगळे बोलले.
म्हणून ते यशवंत हायकर्सला आपण दोन्ही ठिकाणी ही मंडळं राहणार आहेत. त्यांना.
प्रत्येक ठिकाणी त्यांची 5-6 5-6 माणसं ही सगळी यंत्रणा राहणार आहे.